तुम्ही थिएटरमध्ये जाऊन बसता, पहिले काही सीन्स बघून म्हणता हेच आहे, हा असंच करणार. जेव्हा शेवटचा सीन आला तेव्हा काहीतरी वेगळंच घडलं. मग तुम्ही बाहेर येता आणि म्हणता, वाह, काय मस्त सिनेमा होता. तुम्ही खरं तर हे म्हणताय की जर तुमचे सगळे अंदाज चुकीचे ठरले तर ते छान आहे. म्हणून तुमच्या आयुष्याचं मॅच फिक्सिंग करू नका.
नमस्कारम Sadhguru. माझं नाव मुस्कान बाफना आणि माझा प्रश्न असा आहे की आयुष्यात अनेकदा अशा परिस्थिती येतात जिथे आपल्याला पुढे काय होणार हे माहीत नसतं. आत्ता काय चाललंय तेही कळत नाही. आपण पूर्णपणे अंधारात असतो आणि अशा वेळी आपले मित्र, आपले पालक आपल्याला एकच सल्ला देतात, पॉझिटिव्ह राहा. पण जेव्हा मला काय चाललंय तेच माहीत नाही तेव्हा मी पॉझिटिव्ह कसं राहू? आणि त्यावेळी स्पष्टता पॉझिटिव्हिटीपेक्षा जास्त महत्त्वाची वाटते. तर आपण या दोन्ही गोष्टी कशा जुळवाव्यात?
ते ज्याला पॉझिटिव्ह म्हणतायत ते म्हणजे आत्मविश्वास. आत्मविश्वास बाळगा, काळजी करू नका. स्पष्टतेशिवाय आत्मविश्वास ही एक आपत्ती आहे. होय, तुम्हाला जर स्पष्टपणे दिसत नाहीये तर किमान तुम्ही साशंक असायला हवं. तुम्ही जर आत्मविश्वासू आहात तर कशाला तरी धडकाल. योगायोगाने कधीतरी तुम्ही वाचाल, पण तुमच्यासमोर काय येणार आहे ते माहीत नाहीये. तर हे पॉझिटिव्ह निगेटिव्ह असण्याबद्दल नाहीये. महत्वाचं हे की आयुष्याच्या या टप्प्यावर तुम्ही फक्त या जीवनाला समृद्ध करण्यावर लक्ष केंद्रित करा. काळजी करू नका की त्याचं फळ काय मिळेल. तुम्ही काळजी करू नये की हे जीवन काय देईल. काय मिळेल हे ज्या काळात आपण आहोत त्यावर अवलंबून आहे, जीवनाच्या अनेक पैलूंवर अवलंबून आहे. पण जर हे एक समृद्ध जीवन असेल तर त्यातून काहीतरी योग्य तयार होईल. काय फरक पडतोय त्यातून काय निर्माण होईल कोणास ठाऊक. तुम्ही कदाचित कलाकार होणार नाही, कदाचित इंजिनियर व्हाल, कदाचित डॉक्टर व्हाल, कदाचित काहीतरी वेगळं व्हाल, कोणाला परवा आहे. जोपर्यंत तुम्ही या जीवनाला समृद्ध करताय त्यातून काहीतरी चांगलं बाहेर पडेल. शेवटी काय होईल, शेवटी काय होईल, तेच ते. शेवटी जसं आम्ही तुम्हाला सांगितलं असं झालं. अमेरिकेत एका कट्टर गुन्हेगाराला मृत्यूदंडाची शिक्षा झाली. इलेक्ट्रिक खुर्चीवर मृत्यूदंड. तर नेहमीप्रमाणे शेवटी पादरी येतो आणि पादरी म्हणाला, माझ्या लेकरा, मला सांग तुझी काय इच्छा आहे, मी पूर्ण करेन. कसलाही पश्चाताप नसलेल्या त्या गुन्हेगारानं म्हटलं, फादर, जेव्हा ते खटका ओढतील तेव्हा माझा हात धरा. तर <laughs> खूपच पॉझिटिव्ह.
माझ्याकडे एक वाईट जोक आहे. मी त्याला थोडं सौम्य करायचा प्रयत्न करतोय जेणेकरून तो या संस्थेत योग्य वाटेल. पहा, जेव्हा मला माहीत नाहीये की भविष्य काय आहे, हे एक खूप अर्थपूर्ण विधान आहे, कारण कोणालाच माहीत नाहीये की भविष्य काय आहे. तुम्हाला माहिती आहे का पुढच्या 5 मिनिटात काय होणार आहे? नाही. नाही Sadhguru, माझ्या ज्योतिषाने. बर, तुमच्या ज्योतिषाला माहिती आहे का की त्याच्या आयुष्यात पुढच्या 10 मिनिटात काय होणार आहे ते? त्याला माहिती आहे का? नाही. त्याला त्याच्या आयुष्यातली 10 मिनिटं माहीत नाहीयेत, पण तुमचं संपूर्ण आयुष्य माहिती आहे. ही किती छान गोष्ट आहे, बरं का? तर तुम्हाला भविष्य माहीत नाहीये, ही चांगली गोष्ट नाहीये का? सुदैवाने समजा तुम्हाला तुमचं सगळं भविष्य माहिती आहे, तर आत्ताच आत्महत्या करावीशी वाटली नसती का? हे किती छान नाही का की सगळ्या बुद्धीचा वापर करूनही तुम्हाला पुढच्या क्षणात काय होणार आहे ते कळत नाहीये? हो ना? हे किती छान आहे, नाही का? तुम्ही कधी सस्पेन्स थ्रिलर सिनेमा पाहिलाय का? पाहिलाय का? बघा, सध्या एक खूप मस्त असा सस्पेन्स थ्रिलर लागलाय बाजूच्या थिएटरमध्ये. तुमच्यापैकी कोणीही तो बघितला नाहीये. मी बघितलाय. त्याची स्टोरी सांगू का? ठीक आहे, सगळी स्टोरी सांगायला खूप वेळ लागेल, म्हणून मी तुम्हाला फक्त शेवटचा सस्पेन्स सांगतो. ठीक आहे, सांगू का? नाही. का? कारण सस्पेन्स म्हणजे असं, तुम्ही पोस्टर बघता, अरे हा माणूस असं करणार आहे वाटतंय, तो माणूस तसं करणार आहे वाटतं, अरे हा डायरेक्टर आहे, मग बहुतेक असं होईल. मग तुम्ही आत जाता, सगळे फोटो बघता, मग म्हणता नक्कीच हा माणूस असं करणार, तो तसं करणार, असे सगळे अंदाज बांधता. तुम्ही थिएटरमध्ये जाऊन बसता, पहिले काही सीन बघून म्हणता हेच आहे, हा असंच करणार, पण तो काहीतरी वेगळंच करतो. मग तुम्ही म्हणता तो असं करणार आहे आणि तो वेगळंच काहीतरी करतो. तुम्ही म्हणता असं होणार आहे आणि काहीतरी वेगळंच घडतं. सिनेमाच्या मध्यात तुम्ही तुमच्या मित्राशी चर्चा करता, शेवटचा सीन नक्कीच असा असणार. जेव्हा शेवटचा सीन येतो, काहीतरी पूर्णपणे वेगळंच घडतं. मग तुम्ही बाहेर येता आणि म्हणता, वा, काय भारी पिक्चर होता. हो ना?
तुम्ही तिथे गेलात, बसलात, तुम्ही पहिला सीन पाहिला आणि म्हणालात हे असं होणार आहे, आणि तेच शेवटच्या सीनमध्ये घडलं, जसं बहुतेक सगळ्या पिक्चरमध्ये होतं. मग तुम्ही बाहेर येता आणि म्हणता काही मजा नाही आली, नाही का? तर मुळात तुम्ही काय म्हणताय, जर तुमचे सगळे अंदाज चुकीचे ठरले तर ते चांगलं आहे, जर तुमचे सगळे अंदाज खरे ठरले तर ते चांगलं नाही. मग मी विचारतोय, तुमच्या आयुष्याबाबत काय चुकीचं आहे? तुमचं आयुष्य मस्त आहे, तुम्ही कोणताही अंदाज बांधा, ते सगळं चुकीचं ठरतंय, चुकीचं ठरतंय, चुकीचं ठरतंय, चांगलंय, चांगलंय, चांगलंय. फक्त एकच समस्या आहे, तुम्ही सस्पेन्सची मजा घ्यायची क्षमता गमावली आहे. हीच तुमची समस्या आहे, हो ना? तुम्हाला शेवट माहीत पाहिजे. तुम्ही मॅच फिक्सर आहात. होय, तुम्ही मॅच फिक्सर आहात. तुम्हाला खेळ खेळण्याआधीच शेवट माहीत हवाय. मॅच फिक्सर की नाही? आज या देशात मॅच फिक्सिंग हा गुन्हा आहे, बरं का? म्हणून तुमच्या आयुष्याचं मॅच फिक्सिंग करू नका. बघूया काय घडतंय ते. काहीही झालं तरी तुम्ही इथे काही घेऊन आला नाहीत, काही घेऊन जाणार नाहीत, मग काय फरक पडतो? फक्त एकच गोष्ट आहे, तुम्ही तुमच्या जीवनाचा अनुभव पुरेसा सखोल केलाय का, पुरेसा तीव्र केलाय का? बस इतकंच आहे. काय होणार आहे उद्या, काय होणार उद्या, काय होणार? मी तुम्हाला एक साधी गोष्ट सांगतो. आयुष्यातली सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे उद्या कधीच येत नाही. होय, तुम्हाला माहिती आहे की आत्ता कसं हाताळायचं, तर सगळं आयुष्य कसं हाताळायचं ते माहीत असेल. या क्षणी तुम्हाला तुमचे विचार, भावना आणि शरीर कसं सांभाळायचं माहीत असेल. बाकीचा ड्रामा बाहेर होत राहील. पण हे जर असं असेल तर तुम्ही आनंदी आणि मस्त राहाल, तुमच्या भोवती कितीही ड्रामा झाला तरी. हो ना? अरे पण हे झालं तर, ते झालं तर. होय, त्या सगळ्या गोष्टी घडू शकतात. पण तुम्ही इथे जीवन अनुभवायला आला आहात, ते टाळायला नाही, नाही का? हो ना? होय ना? तुम्हाला आत्ताच म्युझियममध्ये जायचंय का? नाही नाही नाही, तुम्हाला माझा प्रश्न कळला नाहीये. तुम्ही कला शाखेचे विद्यार्थी आहात. नाही नाही, मी तुम्हाला सांगत नाहीये की म्युझियमला भेट द्या. तुम्हाला म्युझियममध्ये बसायचंय का एक कलाकृती म्हणून? आत्ता सध्या स्वतःहून? नाही, ही जगण्याची वेळ आहे. जगणं म्हणजे तुम्हाला माहीत नाहीये की उद्या काय होणार आहे. काही पण.
तुम्ही त्याबद्दल एकतर उत्साही असू शकता किंवा घाबरलेले. तुम्ही त्याबाबत घाबरला आहात कारण तुम्ही आधीच फिक्स केलंय काय व्हायला हवंय. तुम्हाला भीती वाटतेय की ज्याचा विचार केलाय कदाचित ते घडणार नाही. पण सर्वप्रथम मी तुम्हाला विचारतोय, तुम्ही काय व्हायला हवंय याचा विचार का करताय? जर तुम्ही प्रक्रियेशी समर्पित असाल त्यानुसार उद्याचं आयुष्य उलगडत जाईल. हो ना? याला अनेक पैलू आहेत. तुम्ही जर हे सगळं शोधलं, तुम्ही जर फक्त तुमच्या शरीररचनेचा शोध घेतलात तर जीवन एका प्रकारे घडेल. या अर्थाने की जर तुम्ही तुमच्या भौतिकतेचा ताबा घेतलात, स्वतःच्या शरीराचा, तर 15 ते 20% आयुष्य आणि नशीब तुम्हाला हवं तसं घडेल. जर तुम्ही तुमच्या मनाचा ताबा घेतलात, तुमचे विचार आणि भावना, तर 50 ते 60% तुमचं आयुष्य आणि नशीब तुम्हाला हवं तसं घडेल. जर तुम्ही तुमच्या जीवन ऊर्जेचा ताबा घेतलात तर 100% तुमचं आयुष्य आणि नशीब तुम्हाला हवं तसं घडेल. निवड तुमची आहे.